मला आपल्या माध्यमातूनच कळलं मान्य महाराजांनी आपण म्हणतात ही गोष्ट ही अनाकलनीय आहे कारण शिवसेनेत अधिकृत उमेदवारी जाहीर करणं हा संपूर्ण अधिकार शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा आहे या संदर्भातली तिथे समिती आहे ते, ते, ते सर्व निर्णय घेत असते आणि अशा पद्धतीचा कुठलाही संकेत आजपर्यंत नाशिक शिवसेनेला मिळालेलं नाहीत त्यांचं असं म्हणणं आहे मी मुख्यमंत्र्यांना भेटलेलो होतो त्यामुळे मला उमेदवारी मिळेल म्हणजे आतापर्यंत असे अशा पद्धतीचे काही निर्णय झाला नाही त्यांचे मान्य मुख्यमंत्र्यांबरोबर काय डायलॉग झाले हे मला माहीत नाही परंतु मी शांतगिरी महाराजांना भेटून विनंती केली होती की आपण आपला जे काही अनुयायी आहेत आणि आपण आहात आपले आशीर्वाद हे महायुतीला लाभू देत कारण आपल्याला पंतप्रधानपदी मान्य मोदीजींना बसवायचंय आणि महाराष्ट्रात सुद्धा मान्य एकनाथ शिंदे साहेब यांच्या हात बळकट करायचे त्यामुळे आपले आशीर्वाद हे महायुतीच्या उमेदवाराला असावेत अशी निश्चितपणे मी त्यांना विनंती केली आतापर्यंत अशा पद्धतीचे काही निर्णय निश्चित अशा पद्धतीचा कुठलाही निर्णय आमच्यापर्यंत तरी शिवसेनेच्या पक्षाच्या वतीनं अधिकृत आलेला नाही पण महाराजांनी आज फॉर्म भरल्यानंतर शिवसैनिकेमध्ये एक संभ्रम मला पण शिवसैनिकांना शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना सांगायचं आहे आ, आत्ता ह्या क्षणापर्यंत आपल्याकडे असा कुठलाही संदेश नाही असे कुठलेही निर्देश नाही त्यामुळे असे संभ्रम निर्माण करणाऱ्या कुठल्याही गोष्टींवर आपण मला असं वाटतं की भरोसा ठेवणार महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आपल्या एनबीआय न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा